ते जेवण करून पुन्हा त्यांचं काम करायला लागतात. दिनेशला खूप आनंदाची बातमी मिळते. तो पळतच अनिकेतच्या केबिनमध्ये येतो. अनिकेतचा महत्त्वाचा कॉल सुरू असतो. दिनेश असा डायरेक्ट आल्यामुळे अनिकेत त्याच्याकडे रागाने पाहतो. दिनेश काही न बोलता शांत उभा राहतो. अनिकेतचा कॉल संपतो तसा अनिकेत दिनेशकडे रागाने पाहत, काय झालं एवढ्या जोरात केबिनमध्ये यायला? दिनेश आनंदाने, सर बातमीच तशी आहे. काय बातमी आहे? सर आपण ज्या गोष्टीची 4 वर्ष झाली वाट पाहत होतो ती आपल्याला मिळाली. अनिकेत हसत, म्हणजे जे काम 4 वर्ष झाले पेंडिंग होतं ते आपल्याला मिळालं? हो सर, आपल्याला मिळालं. अनिकेतला खूप आनंद होतो. तो दिनेशला घट्ट मिठी मारतो. दिनेश, मी खूप खुश आहे सर, गोष्ट आहेच तशी. आणि सर हा प्रोजेक्ट आपल्याला मिळाला यात वहिनीचा पायगुण म्हणायचा. अनिकेत आश्चर्याने दिनेशकडे पाहत, यात कसला आला आहे पायगुण? सर जे काम 4 वर्षात झाले नाही ते काम तुमचं लग्न झाल्यानंतर एक आठवड्यात झालं. सर तुम्ही माना किंवा नको माना, पण हे सगळं वहिनीच्या पायगुणामुळे झालं आहे. सर मला वाटतं आता यापुढे तुमच्या आयुष्यात आनंद आनंदच राहील. अनिकेत थोड्या वेळासाठी का होईना विचार करत असतो. दिनेश म्हणतोय ते खरं असेल का? पण काही वेळाने त्याचे विचार झटकत चेअरवर जाऊन बसतो. अनिकेत दिनेशकडे पाहत, एवढी आनंदाची बातमी दिली, तुला काय पाहिजे माग. दिनेश हसत, सर आज बटाट्याची भाजी खूप छान झाली होती. उद्या जे काही डब्याला येईल ते मी खाईल. अनिकेत कपाळावर अंगठा घासत, हं, ठीक आहे. दिनेशला खूप आनंद होतो. तो बाहेर निघून जातो. आज अनिकेत हॅपी असल्यामुळे लवकरच ऑफिसमधून घरी जायला निघतो. जाता जाता एका हॉटेलच्या समोर येऊन थांबतो. पण मनात तिचा विचार येतो. आज काहीही करून त्याला तिला पाहायचं असतं. आज लवकरच निघालो आहे तर डायरेक्ट घरीच जातो, म्हणजे ती समोर तरी दिसेल. कोमल फ्रेश होऊन खाली येते आणि आता काय जेवण बनवायचं याचा ती विचार करत असते. तिच्या मनात अनिकेतचा विचार येतो. यांच्यासाठी पण जेवण बनवू का? पण हे कधी घरी येता मला माहिती नाही. मी बनवून ठेवते. जेवायचं असेल तर जेवतील, नाहीतर झोपतील तसेच. ती विचार करत दोघांचा स्वयंपाक बनवत होती. तोच अनिकेत घरी येतो. कोमलला किचनमध्ये गाडीचा आवाज येतो. ती मनात विचार करत, बापरे आज सूर्य पूर्वेलाच उगवला आहे ना? नाही म्हणजे हे एवढ्या लवकर घरी येत नाही, पण आज कसे आले? कोमल तू जास्त विचार करू नकोस. तुला काय करायचं आहे? तू तुझं स्वयंपाक बनव. अनिकेत येऊन हॉलमध्ये बसतो. त्याला भाजीचा छान सुगंध येतो. त्याला समजतं की ती किचनमध्ये आहे. तो विचार करत काहीतरी बहाण्याने किचनमध्ये जातो आणि तिला पाहतो. तो उठून जाणार तोच शरदकाका त्याच्यासाठी पाणी घेऊन येतात. खरं तर अनिकेतला राग येतो, पण तो नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करतो. तो पाणी पिऊन रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन रूममध्ये येरझाऱ्या मारत असतो. कशी दिसेल ती मला आणि आज काहीही करून मला तिला पाहायचं आहे. तोच जेवायची वेळ होते. शरदकाका त्याला बोलवायला खाली जातात. अनिकेत काही वेळाने खाली येतो. आता त्याला मनातून वाटत असतं की ती आता तरी तिचा चेहरा पाहायला मिळेल. पण शरदकाकांनी आधीच जेवण टेबलला लावले होते. इकडे कोमलला खूप भूक लागली होती. ती पण अनिकेतचं जेवण कधी संपतं याची वाट पाहत होती. अनिकेत नाराज होत जेवण करून त्याच्या रूममध्ये निघून जातो. कारण आता पण त्याला ती दिसली नव्हती. तो रूममध्ये बसून विचार करत, खरंच एवढी घाबरते ती आपल्याला?
की समोर असताना ती बाहेर येतच नाही. कदाचित तिला माझ्या आयुष्यात काय घडून गेलं ते माहिती असावं बहुधा, म्हणून मला घाबरत असेल ती. पण जर तिला माहिती होते तर तिने माझ्यासोबत लग्न का केले? का तिला पण फोर्स करून लग्न करायला भाग पाडले आहे? खरं तर माझ्यासाठी कोणत्याच मुलीचे स्थळ येत नव्हते, मग हिच्या घरचे लोक कसे तयार झाले लग्नाला? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या मनात येत होते. तो त्याचे विचार झटकतो आणि त्याचं काम करायला घेतो. इकडे कोमल तिचं जेवण करून हॉलमध्ये शांत बसलेली असते. तिला रूममध्ये जायची भीती वाटत असते, कारण रोज उशिरा येणारा अनिकेत आज घरी लवकर आला होता आणि आज त्याच्याकडे बघून वाटत नाहीये की ते पिऊन आले असावे, कारण नॉर्मल वागत आहे. पण कोमल इथे पण किती वेळ बसणार आहे? रूममध्ये तुला तर जावंच लागणार आहे ना? आणि अशी किती दिवस घाबरणार आहेस तू त्यांना? ती हिंमत करून रूमजवळ येते. दरवाजाच्या बाहेर उभी राहून जाऊ की नको जाऊ याचा विचार करत होती. ती हळूच दरवाजा ओपन करते आणि आत वाकून इकडे तिकडे पाहते. तिला आतमध्ये कोणीच दिसत नाही. ती पटकन आत येते आणि सोफ्यावर जाऊन झोपते. अनिकेत गॅलरीमध्ये बसून त्याचे काम करत असतो. कामात एवढा मग्न असतो की तो विसरून जातो की तो कोमलची वाट पाहत आहे. त्याच्या लक्षात येताच तो पाहतो किती वाजले तर 12 वाजले होते. तो पटकन लॅपटॉप बंद करतो आणि आत येतो. बेडकडे पाहतो तर ती त्याला दिसत नाही. ही अजून रूममध्ये आली नाही? तोच त्याचं लक्ष सोफ्यावर झोपलेल्या कोमलकडे जातं, पण तिचा चेहरा दुसऱ्या बाजूला असल्यामुळे त्याला दिसत नाही. तो विचार करत जाऊ का तिच्याजवळ? पण ती जागी असली तर? तो जास्त विचार न करता बेडवर जाऊन आडवा होतो. पण काही केल्या त्याला झोप लागत नाही. आज पण तिचा चेहरा पाहायला मिळाला नाही. मी थोडा वेळ जागी राहतो, कदाचित ती कूस बदलेल आणि तिचा चेहरा मला दिसेल. एक तास तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत जागी असतो, पण काही ती हलत नाही. शेवटी कंटाळून तो झोपून जातो. दुसऱ्या दिवशी त्याला एका क्लायंटला भेटायला जायचं असतं, म्हणून तो लवकरच ऑफिसला निघून जातो. आज पूर्ण दिवसात त्याला अजिबात वेळ नव्हता. आज कामाच्या गडबडीत त्याचं जेवणाकडे दुर्लक्ष झालं होतं आणि त्याला खूप दमल्यासारखं वाटत होतं. तो दिनेशला सांगून घरी जायला निघतो. त्याला घरी लवकर आलेला बघून शरद काका त्याला पाणी प्यायला देतात. घाबरत त्याच्याकडे पाहत, सर आज तब्येत ठीक नाही का तुमची? हो काका, तब्येत ठीक नाही माझी. बरं मी थोडा वेळ आराम करतो. ऑफिसमधून कुणी आलं किंवा फोन आला तर मला संध्याकाळी सांगा. एवढं बोलून तो रूममध्ये निघून जातो. तो रूमजवळ येतो. दरवाजा बंद असतो. हळूच दरवाजा ओपन करतो. त्याचं लक्ष बेडकडे जातं तर बेडवर ती निवांत झोपलेली असते. तो तिच्याकडे भान हरपून पाहत असतो, कारण झोपमध्ये पण खूप सुंदर आणि निरागस दिसत होती ती. तिचा तो गोरा रंग, सिल्की लांब केस, गुलाबी ओठ, तो तर तिच्यात हरवून जातो. काही वेळाने भानावर येत, खरंच किती सुंदर आहे ही. पण हिच्याकडे बघून वाटत आहे माझ्यापेक्षा लहान असावी. पण ही माझ्यासोबत लग्न करायला का तयार झाली? आणि ही लहान असताना तिच्या घरच्यांनी एवढ्या लवकर लग्न का केलं हिचं? तो त्याचे विचार झटकतो आणि फ्रेश व्हायला बाथरूममध्ये जातो. फ्रेश होऊन बाहेर येत पुन्हा तिच्याकडे पाहत, खरं तर मी खूप थकलो होतो, पण हिला बघून माझा सगळा थकवा पळून गेला.
आणि ही किती शांत झोपली आहे. हिच्याकडे बघून असं वाटत आहे की कधीची झोपलेली नसावी. ते पण बरोबर आहे, हिला कदाचित सोफ्यावर झोप येत नसेल म्हणून आता एवढी शांत झोपली आहे. तो तिच्याजवळ जातो. तिच्या गालाला स्पर्श करणार तोच भानावर येतो आणि लॅपटॉप घेऊन गॅलरीमध्ये जाऊन बसतो. लॅपटॉप समोर ओपन तर असतो पण डोक्यात कोमलचे विचार चालू असतात. तोच त्याला कसला तरी आवाज येतो. म्हणून तो रूममध्ये वाकून बघतो तर कोमल उठत असते. मस्त हात वर करून आळस देते. तिला तसं बघून अनिकेतला हसू येतं. ती फ्रेश होऊन खाली निघून जाते. अनिकेत विचार करत, काय जादू आहे हिच्यात. हिच्याकडे पाहावंसंच वाटत आहे. आजपर्यंत कोणत्याच मुलीबद्दल मला अशी फिलिंग आली नाही ती हिला बघून येत आहे. तो तिच्याच विचारात गुंग असतो. तोच त्याला काहीतरी सुचतं आणि तो शरद काकांना रूममध्ये बोलावतो. काही वेळाने शरद काका त्याच्यासमोर येऊन उभे राहतात. काका, माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन या. शरद काका मान हलवून खाली निघून जातात. ते कोमलजवळ येत, मॅडम एक रिक्वेस्ट आहे. हां बोला ना काका. मॅडम, तुम्ही सरांसाठी काहीतरी खायला बनवू शकता का? नाही म्हणजे सरांना भूक लागली आहे. कोमल एकदम शॉक होऊन मनात विचार करत, आज एवढ्या लवकर घरी कसे आले हे? आणि मी तर आताच रूममधून आले, मग मला कसे दिसले नाही? पण आता काय बनवून देऊ खायला? ती विचार करत असते. तोच तिला आठवतं आता लवकर होणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे बेसन पिठाचा ढोकळा. आणि ती पटकन ढोकळा बनवायला घेते. काही वेळातच मस्त टम फुगलेला ढोकळा ती तयार करते. शरद काकांना सांगते, ढोकळा तयार आहे. काका अनिकेतला बोलवायला जातात. अनिकेत पटकन येऊन टेबलवर बसतो. काका प्लेटमध्ये ढोकळा घेऊन येतात. अनिकेत पटापट ढोकळा संपवतो. असं करता करता सगळे ढोकळे तो संपवतो. कोमल तर किचनमधून शॉक लागल्यासारखी अनिकेतकडे पाहत मनात विचार करत असते. असं खात होते जसा की ढोकळा खूप वर्षानंतर खायला भेटला यांना. अनिकेत काकांकडे पाहत, अजून आहे की संपले? काका हसून, सर सगळे संपले. अनिकेत हसून त्याच्या रूममध्ये निघून जातो. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेत लवकरच ऑफिसला निघून जातो. कोमल पण तिचं आटपून टीव्ही पाहत असते. तोच लँडलाईन वाजतो. कोमल फोन उचलते तर देवकी आईचा फोन असतो. कोमलला खूप आनंद होतो. ती आनंदाने आईसोबत गप्पा मारत असते. कोमल, तुझं मन रमतंय ना हळूहळू? कोमल हसून, हो आई. आणि हो, काही त्रास होत असेल तर नक्की सांग. आई, कुठलाच त्रास होत नाहीये मला. आणि तुला काही हवं नको ते तुझ्या नवऱ्याला सांगत जा. तो करेल मदत तुझी. कोमल मनात विचार करत, अजून मी त्यांच्यासमोर जात नाही. आजपर्यंत एक शब्दसुद्धा बोलली नाही. त्यांच्याकडून काय मदत मागणार मी? त्यापेक्षा मी आईंना सांगते म्हणजे त्या मला समजून घेतील. आई, मला घरात काही वस्तू आणायच्या आहेत. मी आणू का? अगं मग विचारतेस काय? तुला जे काही आणायचं ते तू आण. तुला कोणीही काहीही बोलणार नाही किंवा रागवणार नाही. आता कोमलला पण बरं वाटतं. आई, मी एक विचारलं तर राग नाही ना येणार? अगं विचार की. आई काही लेकीचा राग नाही करणार. विचार, काय विचारायचे आहे? आई, ते म्हणजे हा एवढा मोठा बंगलो आहे पण यात मला एकही देव दिसत नाही. कोमलचं बोलणं ऐकून देवकीताई काहीच बोलत नाही. स्वतःला सावरून, कोमल तुला घरात देवघर हवाय का? कोमल निरागसपणे, हो आई.
ते मला देवपूजा करायची सवय आहे. मला आवडतं देवाची सेवा करायला. तिचं बोलणं ऐकून देवकीताईंना खूप आनंद होतो. अगं मग अनिकेतला सांग, तो करेल तुझी मदत. आणि हो, तुला ज्या रूममध्ये देवघर करायचे त्या रूममध्ये तू करू शकते. तुला काय लागेल ते तू अनिकेतसोबत जा आणि घेऊन ये. बरं चल, मला काम आहे, मी फोन ठेवते. आणि त्या फोन ठेवतात. इकडे कोमल विचार करत, आई तर बोलल्या त्यांच्यासोबत बाहेर जा, पण कसे जाऊ त्यांच्यासोबत? इकडे देवकीताई विचार करतात आणि विचार करून अनिकेतला फोन लावतात. अनिकेत त्याच्या कामात व्यस्त असतो, पण आईचा फोन दिसताच तो फोन उचलतो. अनिकेत, कामात आहेस का? हो आई, पण तू बोल ना, का फोन केला मला? अनिकेत, तू सतत कामात एवढा व्यस्त राहतो, तुला याचं तरी भान आहे ना की आपलं लग्न झालं आहे आणि आपल्याला एक बायको पण आहे. अनिकेत वैतागत, आई हा काही प्रश्न आहे का? आहे लक्षात माझ्या, माझं लग्न झालं आहे आणि मला एक बायको पण आहे. अरे तुझी बायको खूप शांत आहे, ती जास्त काही बोलत नाही, पण तुझं लक्ष असतं का तिच्याकडे? तिला कधी विचारलं का तू तुला काय हवं नको ते? अरे कोमलला काही वस्तू घ्यायच्या आहेत, तुला वेळ मिळाला की तिला घेऊन जा. अनिकेत विचार करत, आई ही कोमल कोण गं? देवकीताई त्याच्यावर ओरडत, अरे माझ्या कर्मा, कोमल कोण तुला माहिती नाही? तुझी बायको आहे ती, कोमल अनिकेत चौधरी. अनिकेत विचार करत, वाव, माझ्या बायकोचे नाव कोमल आहे तर. आणि काही वेळासाठी तो कोमलचा विचार करायला लागतो. तो पूर्णपणे विसरून जातो की आईचा फोन चालू आहे. काही वेळाने भानावर येतो तर आई त्याच्याशी बोलत असते. हे बघ अनिकेत, तुझे लग्न ज्या परिस्थितीत झाले आहे ते मला माहिती आहे, पण आता तुम्ही नवरा बायको आहात, एकमेकांना समजून घेत जा. आता शेवटपर्यंत तुम्हाला सोबत राहून तुमचा संसार करायचा आहे. अनिकेत शांतपणे आईचं बोलणं ऐकत होता. बरं आता तू तुझं काम बंद कर आणि आताच घरी जाऊन कोमलला बाहेर घेऊन जा. बरं मी ठेवते फोन. इकडे अनिकेत विचार करत, आता आईची ऑर्डर आहे तर जावंच लागेल. हे एक बरं होईल, या निमित्ताने का होईना ती बोलेल तरी माझ्याशी. खरंच लग्न झाल्यापासून मी तिच्याकडे पाहिलं पण नव्हतं. मला तर आताच कळलं की ती कशी दिसते. अनिकेत, चला काम बंद करा आणि आईच्या आज्ञेचं पालन करा, नाहीतर आईसाहेब चिडतील. आणि तो त्याची बॅग घेऊन बाहेर जाणार तोच दिनेश त्याच्यासमोर येऊन उभा राहतो. सर कुठे बाहेर जाताय का? हो अरे घरी जातोय. मग ते कॅन्सल करा, कारण आपल्याला एका क्लायंटला भेटायला बाहेर जायचं आहे आणि हे क्लायंट किती महत्त्वाचे आहे तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे. दिनेशचं बोलणं ऐकून अनिकेतला खूप राग येतो, पण तो नॉर्मल राहत, बरं ठीक आहे, मला 10 मिनिट दे, मी येतोच. दिनेश निघून जातो. अनिकेत पुन्हा केबिनमध्ये येतो, सोफ्यावर बसतो, त्याच्या केसांमधून हात फिरवत, यार किती भारी संधी चालून आली होती तिला बाहेर घेऊन जायची, पण ती हातातून गेली. तो विचार करत फोन लावतो आणि कुणाला तरी कॅबिनमध्ये बोलावतो. रेश्मा नावाची त्याची एम्प्लॉई केबिनमध्ये येते. ती दरवाजा नॉक करते. आतून आवाज येतो तशी ती आतमध्ये येते. रेश्मा, तू कॅब बुक करून माझ्या घरी जा आणि कोमल मॅडमला घेऊन बाहेर जा, त्यांना काही सामान घ्यायचं आहे. आणि हो, जे काही बिल होईल ते माझ्या कार्डवरून पे कर. रेश्मा ओके बोलून निघून जाते. काही वेळाने रेश्मा घरी पोचते. रेश्मा घरी जायच्या आधी अनिकेत शरद काकांना फोन करून सांगतो. रेश्मा मॅमला बघून काका बसायला सांगतात. तोच कोमल पण खाली येते.
रेश्मा कोमलकडे पाहते आणि पाहतच राहते. वाव, मॅडम किती नाजूक आणि सुंदर आहेत. ती उठून उभी राहत, मॅडम तुम्ही तुमचं आवरून घ्या, आपल्याला बाहेर जायचं आहे. कोमलला काही कळत नाही. ती गोंधळून रेश्माकडे पाहत असते. ओ सॉरी मॅम, मी रेश्मा, अनिकेत सरांच्या ऑफिसमध्ये काम करते. ते मला सरांनी इथे पाठवले आहे. सर म्हटले तुम्हाला काही सामान घ्यायचं आहे तर त्यासाठी मी इथे आले आहे. आता कोमलला लक्षात येतं, कदाचित आईंनी यांना फोन केला असेल. ती पटकन तिचं आवरून खाली येते आणि रेश्मासोबत जायला निघते. रेश्माला कोमलचा निरागसपणा खूप आवडतो. रेश्मा तिला एका मॉलमध्ये घेऊन येते, पण कोमल तिथे काहीच घेत नाही. रेश्मा आश्चर्याने कोमलकडे पाहत, मॅडम तुम्हाला आवडले नाही का इथे? आपण दुसरीकडे जायचं का? कोमल रेश्माकडे पाहत, मला जो सामान घ्यायचा आहे तो इथे नाही आहे मॅम, तुम्ही कुणाला तरी फोन करून विचारा, तुम्हाला जे घ्यायचं ते मला नाही माहिती मॅम. कोमल विचार करत, ते तुमच्याकडे आमच्या घरचा नंबर असेल ना, तुम्ही त्यावर फोन करा. रेश्मा आश्चर्याने कोमलकडे पाहते. ती मनात विचार करत, मॅडम पण स्वतः फोन लावून विचारू शकतात. ती जास्त विचार न करता फोन लावते. कोमल शरद काकांना विचारते आणि फोन ठेवते. रेश्माला फोन देत, मॅडम तुमचा फोन तुम्ही घरी विसरलात का? कोमल तिच्याकडे पाहत, ते माझ्याकडे फोन नाही. हे ऐकून रेश्मा एकदम शॉक होते. असं कसं फोन नाही? एका कंपनीच्या मालकाच्या बायकोकडे फोन नाही? तिला आश्चर्य वाटतं. ती जास्त काही न बोलता कोमल जिथे सांगते तिथे तिला घेऊन जाते. काही वेळाने त्या दोन्ही तिथे पोहोचतात. कोमलला जे पाहिजे होतं ती सगळं काही घेत होती. तिला खूप आनंद होतो. ती आनंदाने सगळं काही घेत असते आणि तिचं निरागसपणा बघून रेश्माला तिचं नवल वाटत असतं. खरंच मॅडम किती छान आहे ना? कोमल सगळा लागणारा सामान घेते आणि पैसे पण स्वतः जवळचे देते. रेश्मा तिला सांगते, मॅडम मी ऑनलाईन पे करते, पण इथल्या लोकांना कॅश हवी असते म्हणून सगळं बिल कोमल कॅश करून देते. काही वेळाने त्या घरी येतात. रेश्मा कोमलला सोडून ऑफिसला निघून जाते. इकडे अनिकेत नुकताच ऑफिसला आला होता. त्याला आठवतं त्याने रेश्माला पाठवले होते. तो कॉल करून रेश्माबद्दल विचारतो. रेश्मा पण नुकतीच आल्यामुळे तिला अनिकेतचा निरोप मिळतो आणि ती केबिनजवळ येऊन टकटक करते. आतून अनिकेतचा आवाज येतो तशी ती आत जाते. अनिकेत रेश्माकडे पाहत, मॅडमला जे सामान लागतं ते घेतलं का? हो सर, जे जे लागत होतं ते ते त्यांनी घेतलं सगळं. अगं मला पैसे कट झाल्याचा एकही मेसेज आला नाही. सर ते मॅडमनी जिथून सामान घेतलं ते लहान दुकान होतं, तर सगळं पेमेंट मॅडमनी कॅशने देऊन केलं. अनिकेत विचार करत, तिने तिच्याकडच्या पैशांनी पेमेंट केलं, कारण मी तर नाही पैसे दिले तिला. बरं तू जाऊ शकते रेश्मा, आणि thank you. Reshma बाहेर जाणार तोच तिला आठवतं आणि ती अनिकेतकडे पाहत, सर मॅडमकडे फोन नाहीये, एवढं बोलून निघून जाते. हे ऐकताच अनिकेतला आश्चर्य वाटतं, तिच्याकडे फोन पण नाहीये. तो पटकन एक कॉल करतो आणि एक महागडा मोबाईल ऑर्डर करतो. कोमल खूप हॅपी असते, कारण तिच्या आवडीचं सामान तिने आणला होता. किती पैसे खर्च झाले याचा ती हिशोब करत असते. सगळं व्यवस्थित लिहून ती फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन किचनमध्ये जाते आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. अनिकेत आज पण ऑफिसमधून घरी लवकर येतो. जास्त काही न बोलता रूममध्ये निघून जातो. त्याला तिच्यासोबत बोलायचं असतं. शेवटी विचार करून तो शरद काकांना निरोप पाठवतो, कोमल मॅडमला रूममध्ये पाठवा. शरद काका कोमलला सांगतात, तुम्हाला सर बोलवत आहे. आता कोमल खूप घाबरली होती. यांनी का बोलावलं असेल मला?
ती घाबरतच हळूहळू रूमजवळ येते, पण बाहेरच थांबून, हे मला रागवणार तर नाही ना? मी आणलेला सामान यांना आवडेल का? कोमल, आता ते विचार सोड आणि आत जा. ती आत येते. अनिकेत बेडवर बसलेला होता. ती बेडच्या बाजूला येऊन उभी राहते. एवढी घाबरत असते की त्याच्याकडे पाहायची पण हिंमत नसते. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. तिला असं घाबरलेलं बघून त्याला हसू येतं. खरंच एवढी घाबरते ही मला? तो काही वेळासाठी तिला पाहण्यात हरवून जातो. घाबरलेली असताना पण किती क्यूट दिसते ही. कोमल विचार करत, स्वतः बोलवलं, आता 10 मिनिट झाले मी उभी आहे पण हे एक शब्द पण बोलत नाहीये. हे पाहण्यासाठी ती खाली घातलेली मान वर करून त्याच्याकडे पाहते. त्याला आवाज देते, ते तुम्ही बोलावलं मला? तसा तो भानावर येतो. अनिकेत तिच्याकडे पाहत, खरंच एवढी घाबरते ही मला? हो, मला बोलायचं आहे तुझ्याशी. बरं, इथे माझ्या शेजारी बस. ती घाबरत त्याच्या शेजारी जाऊन बसते. तिच्याकडे बघून, खरंच किती निरागस आहे ही. मी सांगितले इथे बस तर पटकन बसायला तयार झाली. तो तिच्या हातात एक छोटी बॅग देतो. ती बॅग ती हातात तशीच घेऊन शांत बसलेली असते. कोमल ती बॅग ओपन करून, त्यात बघ तरी काय आहे. ती बॅग ओपन करते. त्यात एक बॉक्स असतो. तो बॉक्स ती ओपन करते. त्यात खूप महागडा मोबाईल असतो. तो मोबाईल बघून तिचे डोळे मोठे होतात. बापरे, हा मोबाईल तर खूप महाग असतो. पण यांनी मला का दिला? यांनी माझ्यासाठी तर आणला नसेल ना? जसे लहान मुलांना खेळणे मिळाले की त्यांना आनंद होतो तसाच आनंद कोमलला पण झाला होता. अनिकेत तिच्याकडे पाहत, हिला किती आनंद झाला आहे. बरं, दे तो मोबाईल माझ्याकडे. ती त्याच्या हातात मोबाईल देते. अनिकेत मोबाईल चालू करतो. सगळ्यात आधी त्या मोबाईलवरून त्याच्या मोबाईलला कॉल करून नंबर सेव्ह करतो. मोबाईल तिच्या हातात देत, हा मोबाईल तुझ्यासाठी आहे आणि यात मी माझा नंबर पण सेव्ह केला आहे. ती आनंदाने त्याच्याकडे पाहत, खरंच हा मोबाईल माझ्यासाठी आहे? अगं हो, तुझ्यासाठीच आहे. कोमल, याआधी तुझ्याकडे फोन नव्हता? नाही, माझ्याकडे फोन नव्हता आणि मी कधी वापरलेला पण नाही. अनिकेतला तिच्याबद्दल वाईट वाटतं. खरंच आतापर्यंत हिने मोबाईल वापरलेला नाही? असं कसं? तो त्याचे विचार झटकून, बरं, मी शिकवेल तुला कसा वापरायचा ते. ती आनंदाने मान हलवून हो म्हणते. बरं, आता आधी आपण जेवण करून घेऊ, मग मी तुला शिकवतो. तोपर्यंत तू चार्जिंगला लावून दे. हो, लावते. आणि ती फोन चार्जिंगला लावून बाहेर जाते. तो पण तिच्यामागे जातो. कोमल आणि अनिकेतचे नाते हळूहळू कसे फुलते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.